नवीन कायदेविषयक कार्यशाळा संग्रामपूर शहर सह तामगाव पोलीस. सुप्रभात आणि सर्व उपस्थित मान्यवरांचे व नागरिकांचे मनःपूर्वक स्वागत. आज दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी दुपारी 2 वाजता पोलीस स्टेशन तामगाव अंतर्गत संग्रामपूर बस स्थानकाजवळ नवीन कायद्यांसंदर्भात माहिती देण्यासाठी एक विशेष कार्यशाळा आयोजित करण्यात आली. कार्यक्रमाचा उद्देश BNS, BNSS, BSA हे नवीन कायदे, महिला अत्याचारविषयक कायदे आणि अजाताप्रका सुधारणा याविषयी सविस्तर माहिती देणे आणि समाजातील प्रत्येक व्यक्तीला या बदलांची जाणीव करून देणे हा आहे. आमच्या कार्यक्रमाचे उद्घाटन पोलीस स्टेशन तामगावचे प्रभारी अधिकारी श्री नागेश मोहोळ साहेब यांच्या हस्ते झाले. या कार्यशाळेसाठी आम्हाला मान्यवरांचे मार्गदर्शन लाभले. ॲडव्होकेट फैजल अहमद साहेब, सरकारी अभियोक्ता, दिवाणी व फौजदारी न्यायालय, संग्रामपूर.
ते काय बदल झालेले आहेत याबाबत आपल्याला माननीय तर आपण ते शांतपणे ऐकून घ्याल.
नागेश मोहोळ साहेब, प्रभारी अधिकारी, स्टे तामगाव. विलास बोपटे साहेब, पोलीस उपनिरीक्षक, पोलीस अंमलदार गजानन गव्हांदे, संतोष आखरे, गोपनीय अंमलदार मनीष वानखेडे.
तर मी सर्वप्रथम आता सरांना या ठिकाणी आले त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करतो आणि त्यांनी आता या कार्यशाळेला सुरुवात करावी म्हणून त्यांना स्टेजवर आमंत्रित करतो.
प्रमुख पाहुण्यांचे भाषण. श्री फैजल अहमद साहेब, नवीन कायदे, त्यातील तरतुदी आणि त्यांचा नागरिकांवर होणारा परिणाम याविषयी त्यांनी सविस्तर माहिती दिली.
नमस्कार, मी API Mohol, police station Tamgaon. 1 जुलै 2024पासून आपले जे जुने कायदे होते IPC, CrPC आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्ट यांच्यामध्ये बदल करून नवीन कायदा, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य संहिता,
महिलांच्या हक्कांसाठी लागू झालेल्या कायद्यांविषयी त्यांनी प्रकाश टाकला आणि अजाताप्रका सुधारणा यासंबंधी महत्त्वाचे मुद्दे मांडले. श्री नागेश मोहोळ साहेब, नागरिकांनी कायद्यांची माहिती ठेवल्यास समाजात कायदा आणि सुव्यवस्था राखणे सोपे होईल.
या नवीन कायद्यामध्ये बऱ्याच प्रमाणात बदल करण्यात आलेला आहे.
नवीन कायद्यांच्या अंमलबजावणीसाठी नागरिकांनी सहकार्य करणे गरजेचे आहे.
जसं पहिला इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सला तेवढी मान्यता नव्हती, आता
भाविक नागरिकांनी कायद्याविषयी आपले प्रश्न विचारले.
साक्ष संहितामध्ये त्याला मान्यता देण्यात आलेली आहे.
पाहुण्यांनी सर्व शंकांचे निरसन केले.
त्याच्यानंतर एक मॉब लिंचिंगचा जो गुन्हा होता तो IPCमध्ये नव्हता, तर तो BNS म्हणजे भारतीय न्यायसंहितेमध्ये इन्क्लूड करण्यात आलेला आहे.
कार्यशाळेचा समारोप करताना नागरिकांना आपल्या कुटुंबियांमध्ये, मित्रमंडळींमध्ये आणि नातेवाईकांमध्ये या कायद्यांची माहिती देण्याचे आवाहन करण्यात आले.
103(2) असा हे आहे.
सदर कार्यशाळेत संग्रामपूर गावातील 40 ते 50 नागरिक उपस्थित होते.
त्याच्यानंतर आणखी बरेचसे त्याच्यामध्ये बदल करण्यात आलेले आहे.
त्यांच्या सक्रिय सहभागासाठी त्यांचे मनपूर्वक आभार.
वेळोवेळी जे कोर्टाच्या गाईडलाईन्स आहेत आता
सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
अनुसार त्याच्यानंतर 377 कलम जे होतं त्याच्यामध्ये कमी करण्यात आलेलं होतं. तर ह्या ज्या बऱ्याच बदल आणि सुप्रीम कोर्टाचे जे गाईडलाईन्स होते त्या गाईडलाईन्स आणि निर्णय होते त्या निर्णयांची याच्यामध्ये अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. तर याबद्दल सविस्तर आणि डीप माहिती आपले अभियोक्ता फैजान सर देतील.
आता मी तुम्हाला ते जे नवीन 3 क्रिमिनल लॉज आहेत आपले त्याचे, त्याच संदर्भात एक थोडक्यात माहिती देणार आहोत. ठीक आहे. सगळ्या आधी आपल्याला हे कळायला पाहिजे.